शेतकरी बंधू नमस्कार, मी Pratik Praghane, Genomics Agri Gentech Private Limited परिवारातर्फे तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्यासोबत कास्तकार आहे श्री राजूभाऊ वहिले, राहणार शिवर, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. तर त्यांना आपण विचारू की त्यांनी या शेतामध्ये जी विप्लव पॅकेटची लागवड केली होती तर त्यांचा आतापर्यंतचा अनुभव काय आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा, तुमच्या शेतामध्ये किती पॅकेट लागवड आहे विप्लवची?
आता सध्या माझ्याकडे दोन पाकिट आहे.
दोन पॅकेट लागवड केलेली आहे. बरं, सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा अनुभव काय वाटते तुम्हाला विप्लव लागवड केल्यानंतर?
विप्लव एक व्हेरायटी अशी आहे की आता पण जेवढी मी आता लागवड केलेली आहे व्हेरायटी बाकी जवळच्या, पण विप्लव म्हणजे एक खासियत आहे का याची जी फुलपाती जी आहे असे बिलकुल म्हणजे 2-2 इंचाच्या अंतरावर काढते.
बर बर. हो. हो. दोन दोनच्या अंतरावर काढते. बरं.
हां, आता तुम्हाला मी दाखवून कदाचित शिरीज, फांद्याची शिरीज जी आहे तर कमीत कमी 4-5च्या वरच आहे.
हो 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 हो, बिलकुल बिलकुल.
आणि विशेष महत्त्वाचं म्हटलं तर याची जी पाकळी जी आहे, बोंडाची पाकळी, हे 5 पाकळीचं बोंड आहे, 5 पाकळीचं बोंड आहे.
हो हो, पाच पाकळ्याचं बोंड आहे. Right right.
आणि म्हणजे धागाचं मुलायम धागा आहे, 5 पाकळीचं बोंड आहे.
हो हो हो, हलका म्हणजे वेचाला मोकळा, हा पूर्ण पूर्ण निघून जाते.
आणि वेताला पण असं एकदम अवघं बिलकुल असं एकदा समजायला लागेल पूर्ण हातात येईल समजा.
बरं बरं,
आणि टेपल पण जरा थोडं चांगलं वाटते आणि वेटेड आहे जरा.
चांगला आहे, वेटेड आहे. कारण ते एका याच्यात जर आपण पाकळी पाहिली ना, त्याच्यात साधारणतः 8 ते 9 पर्यंत सरक्या भरतात याच्यामध्ये.
हो हो,
म्हणून हे कापूस वेचणीला सोपा आहे आणि वजनामध्ये भारी आहे.
सोपं आहे.
तुम्ही जर पाहिलं ना तर हा कापूस हा ताणल्या जातो, बघा तुम्ही, हा असा ताणल्या जातो.
हो हो
आणि जेव्हा आपण मार्केटला कापूस घेऊन जातो ना तेव्हा अशा प्रकार पाहतात आणि त्याचा भाव ठरवतात.
हो,
म्हणजे या कापसाला भावही आपल्याला चांगला नक्कीच भेटते.
चांगलं आहे.
बोंडा संदर्भात काय म्हणणं आहे तुमचं? वाण आता तुम्ही पाहिलंच तर.
तर सरासरी माझ्या शेतामध्ये आज 80 ते 90 पर्यंत बोंडापर्यंत माझं झाड हे झोकून पडलेलं आहे खाली, तुम्ही बघू शकता.
हो हो हो, बरोबर आहे.
आणि जवळपास ही याची याची झाली, पहिली याची झालेली आहे.
हो,
पहिल्या याचनीमध्ये माझ्या 2 पाकिटमध्ये 6 क्विंटल सरासरी कापूस निघाला.
निघालाय. बरं.
आणि पुन्हा अजून आता हे याचनी पूर्ण व्हायचे, पूर्ण कापूस पूर्ण दिसत आहे पूर्ण.
हो हो हो,
जवळपास ह्या याचनीमध्ये पुन्हा माझ्याला अजून 6 क्विंटल निघू शकते. म्हणजे 2 पाकिटला आता हल्ली 12 क्विंटल कापूस निघू शकते.
हा म्हणजे 12 किलो कापूस निघू शकते.
आणि नंतर बाकी जे निघाल ते.
बरं, अच्छा अच्छा. आणि कसं आहे की आमच्या बऱ्याचशा शेतकरी जे आहे ना त्यांनाही आम्हाला सांगावंसं वाटते की आम्ही मार्गदर्शन तुम्हाला देतो का? सरळ सरळ सांगा.
हो, 100%.
म्हणजे 100% देतो तुम्हाला.
हो
म्हणजे जेव्हा काही अडचण येते तेव्हा आम्ही तुमच्या कामी पडतो का?
हो, पडतो 100.
पडतो ना. हा, तर शेतकऱ्यांना ते सांगणं आहे की तुम्हाला मी वारंवार सांगतो, तुम्हाला काही अडचण वाटली तर या संदर्भात तुम्ही आम्हाला विचारा, आम्ही नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन देऊ या संदर्भात. आणि पुढचं काय नियोजन आहे तुमच्या पॅकेटाबद्दल? लागवड करायचं नाही करायचं?
नाही, पुढच्या वेळेस मी सरासरी 3 एकर हेच लावणार, विप्लव लावणार.
3 एकर पूर्ण विप्लव लागवड करणार. म्हणजे बाकी व्हेरायट्यामध्ये आणि या व्हेरायट्यामध्ये तुम्ही काही तुम्हाला सांगा वाटेल तर आमच्या शेतकऱ्यांना काय सांगसाल या वाहनासंदर्भात?
ह्या वनाविषयी म्हणलं तर पाती जवळजवळ काढते, बोंडा संख्या दाट लागतात आणि बोंड पुन्हा वेटेड आहेत.
बरं बरं, वेटेड आहे,
आणि सरासरी समजा एकरी 10च्या वर आवरेज देऊ शकते.
10च्या वर ॲव्हरेज देऊ शकते. शेतकऱ्यांनी जर लागवड केलं तर त्यांचं नुकसान होईल का फायदा होईल लागवड करून?
नाही, 100% फायदा होईल.
बरं, आमच्या शेतकऱ्यांना थोडं सांगून द्या, जर लागवड करत असाल समजा तर त्यांना सांगून द्या की लागवड करायला हरकत नाही म्हणून.
विप्लव ह्या कंपनीचं 135, सॉरी 135 हे व्हेरायटी 100% लावायलाच पाहिजेत.
135. बरं
त्याच्यामुळे भरघोस उत्पन्न मिळेल आणि चांगलं वाहन आहे. वेचायला पण सोपं आहे. बोंड संख्या भरपूर दाट लागते आणि सरासरी 10 ते 10च्या वरच आवरेज मिळू शकते एकरी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद राजू भाऊ.
धन्यवाद.